सकाळी रामपायऱ्या सोबत्याचा फोन आला.
असं.
रामपायऱ्या काय असं समजा, त्याच्या टिरिंग टिरिंग फोननं मी झोपेतून उठलो.
असं.
म्हटलं हॅलो, अरे तुया काय झेंडू दाटून आला एवढ्या सकाळी फोन कराले?
हो का?
म्हणे आप्पा मला सकाळी जा लागते दहा वाजता, यवत मायले माया सोयरा बिमार आहे, थोडंसं पैशाचं काम होतं. आता सोबत्याचेच पाच हजार माईकडे, सोबती मोठा साजरा, लय अडचणीत पाच हजार दिले होते.
असं.
मी म्हटलं थोडेसे कायले म्हणतं बाबा, तू येत आहे. बसलो मग विचार करत, उठलो आणि बसलो विचार करत. म्हटलं आता कसं करावं, आपण तर निकाल वावरातनी पैसे लावले आहेत, लावणंच चालू आहे. आपल्याजवळ काय आहे आता जवळ भोकाचा खडकू काहीच नाही. मग विचार केला, आता म्हटलं करावं काय, म्हटलं भराव आता कट्टे सोयाबीनचे, आपल्याजवळ आहेच काय सोयाबीन शिवाय. मग भरले चार कट्टे. म्या म्हटलं एवढं कायले भरा लागते आपल्याला, चारच कट्टे न्यायचं, बाकीचं सांगितलंच आहे आपल्याला हमी भावात इकाचं, कमी भावात इकाचं नाही. आता कवा चालू होते आणि कवा नाही. भरले चार कट्टे, गेलो बाजारात घेऊन मार्केटमध्ये, ते चार कट्ट्याचे आले सात हजार.
असं.
सात हजार घेऊन आलो घरी. दोन क्विंटलले होतं थोडंसं कमी. घरी आलो, माठातलं थंडगार पाणी पेलो आणि बसलो. बसलो विचार करत. म्या म्हटलं जराशे का जास्त भाव असते आपले साडेसहा सात हजार सहा हजार रुपये, तर याचे आले असते बारा तेरा हजार रुपये, आले सात हजार रुपये. आपण दाना दाना मेहनतीनं पिकवला, पण आता आपला एवढा मेहनतीनं पिकवलेला दाना अर्धा निवला.
हो का?
आपली चांगलीच अर्धी निर्दी चिरवली.
हो का?
हा मग म्हटलं आपल्याला एसटीत बसल्यावर बायको संग असल्यावर बायकोची अर्धी तिकीट काढायचा किती हरी घेते.
असं.
बायकोची अर्धी तिकीट केली, पण आपल्या सोयाबीनची बी अर्धी हजामत केली. आपली अर्धी निर्दी जिरवणं, आपली अशीच हजामत करणं हे दरवर्षी चालू झालं आहे. आता करावं काय, बसलो मोठा विचार करत. आता म्हटलं विचार करून काही फायदा नाही, चांगला निवला आपला दाना दाना पिकवला आपण मेहनतीनं, हा सोयाबीनचा. असं वाटलं त्या दाढीवाल्या बापूचा नंबर शोधाव, एक दोन चार शा द्याव. अजून विचार आला, मी म्हटलं शा जर दोन चार दिले तर आपल्याला दोन चार महिने जेलातच राहा लागत, त्याच्यापेक्षा कायले अशी उचापत करा.
असं.
मग म्हटलं बायकोले घे इळा, बस गाडीवर चालू वावरातून चक्कर मारून, जरासं म्हशीले गवत येते. ती आता तुरीत गवत काढून राहिली, मी तुमच्या संग कुटाणा करून राहिलो. हा.